गॅलेक्सी कोणाचा आहे? फक्त फोन आला त्याचा. हो, काय म्हणताय, देताय का?
गेले आणून आणून राहिले.
हा, मग एक नियम काय आहे, सोबत ठेवायचा काटा. दूधवाला बिना मापाचा फिरतो का दूध दूध देत कधी?
नाही नाही, काटा होता, काटा आहे ना, चार्जिंगला लावला ना. काल मी नव्हतं गाडी, सुट्टी होतं ना, ते आणत लक्षात ठेवलं. ते काटा आणतो, तुमची शंका काढून घेतो.
ही बघा एवढी मोठी, हा बघा काटा केवढा असतो तो.
छोटा राहतो.
गाडीत पक्का पाहिजे, त्याचं बॉक्स पाहिजे, त्या बॉक्समध्ये तो फिट पाहिजे आणि तो फक्त काढायचा आहे. आणि प्रत्येक सिलेंडरच्या वेळेला लागणार आहे, तर विसरायचं काय कारण त्याच्यात?
चार्जिंग ना तो.
हा, चार्जिंगवाला आहे तर तो हटवा, दुसरा घ्या. आणि चार्जिंगचं सुद्धा याच्यामध्ये तुम्ही व्यवस्था केली. तुम्हाला जर ठरलं ना की पारदर्शक पद्धतीने आम्हाला डिलिव्हरी करायची, तर तुम्ही सगळी योजना इथं कराल. मोठी बॅटरी आहे गाडीला, प्रचंड मोठी बॅटरी आहे, त्याच्यावर तो काटा चार्ज व्हायला किती वेळ लागेल? आणि काळजीपूर्वक तुम्ही आहे ना ते वजन माप तुम्ही चार्ज करून घ्यायचे ना तुमचे तुमचे. आता आम्ही आहोत पिंपरीमध्ये, रवळस पिंपरीमधलं पिंपरी हे गाव आहे आणि ग्रामपंचायतीचा एक कार्यक्रम आहे, त्यासाठी मी इथं आलेलो होतो. इथं पारदर्शकतेचा टेबल, त्या टेबलच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मी आलेलो आहे. पाहिली ही गाडी, गॅसचं वजन आहे चौदा किलो दोनशे ग्रॅम, त्या दोघांची टोटल होते एकोणतीस किलो आठशे ग्रॅम. ते भरलं का? तर भरलं. एकोणतीस आठशे शेहेचाळीस हा काटा दाखवतोय. पण सगळ्यांनी मोजून घेण्याची सवय लावा. मी आता ग्रामीण भागात आलेल्यामुळे तुमचं दूध आम्ही शहरातले लोक दहा एम एल सुद्धा कमी घेत नाही, जेव्हा की त्याची किंमत आता सध्याची एकदम प्युअर दूध जे आहे ते सत्तर रुपये लिटर आहे असं समजू आपण. तर आम्ही तुमचे सत्तर पैसे सुद्धा सोडायला तयार नाही. तर मग ते मोजून घेतो, तर हे का मोजून घ्यायचं नाही? हा, तर या गाडीबरोबर बरं का साहेब, तुमच्या गाडीबरोबर मला परमनंट काटा लागेल, बिना काट्याची एकही गाडी फिरवायची नाही. आणि ग्राहकाला स्वतःहून सांगायचं, ताई दादा माझ्याकडनं वजन करून घ्या, मी माझ्या घरी सुद्धा दूध मोजून घेतो दूधवाल्याकडून, हे सांगायचं, काहीच प्रॉब्लेम नाही.
वजन करा.
टमाटे जरी अर्धा किलो घेतले तर तुम्ही चारशे पन्नास ग्रॅम घेता का? पाचशे ग्रॅम कंपल्सरी. सगळ्यांना हा शिक्का आहे, अजिबात तुम्हाला अलाउड नाहीये. ज्यांना एजन्सी परवडत नाही, गायत्री भारत गॅस यांना जर ही एजन्सी चालवणं परवडत नसेल तर त्यांनी खुशाल सोडावी. हजारो तरुण आहेत की ज्यांच्याकडे भांडवल आहे, त्यांचे आईवडील त्यांना भांडवल देतील आणि एजन्सी अशीच्या अशी विकत घेतील चार तरुण मिळून, आणि तुमच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं चालवून दाखवतील. ज्या ज्या गॅस एजन्सीवाल्यांना सिलेंडर मोजून विक्री करणं जमत नाही त्यांनी आपल्या एजन्स्या बिनधास्त सोडाव्या. खूप तरुण बेरोजगार आहेत, त्यांना त्या एजन्स्या तुम्ही बिनबोभाट देऊन टाका आणि त्या एजन्स्या चाल. आपण सहन करतो बाबा, त्यांची चूक नाहीये.
घ्या, मागून घ्या. तुम्हाला भेटले का वीस रुपये?
अन्याय करणारा जो आहे ना तो करीत राहील, सहन करणाऱ्यांनी सहन केलं तर तो गुन्हा आहे.
तुम्ही कशाला सहन करता? तुम्हाला काय सहन करायची गरज आहे का?
अहो, पाच रुपये कमी असेल तर देत नसते.
त्याच्याबद्दल माहिती नव्हती, तुम्ही योग्य माहिती दिल्याबद्दल धन्यवाद साहेब तुमचे.
इथून पुढे मिळायचे का नाही मिळायचे?
हा, इथून पुढे मोजून घ्याल ना.
हो, चालेल.
पुढच्या वेळेला त्यांनी धाक दिला समजा तुम्हाला, मी तुला सिलेंडर देणार नाही, काय कराल सांगा?
आता आहे ना तुमचा पत्ता.
हा, लढाल ना त्याच्याशी? Very good. मी तर.